रामकृष्ण हरी मंडळी, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करा, लाईक करा. आणि आपला ब्रह्मचारी आणि गृहस्थाश्रम कसा आहे? जन्माला आला आणि जन्माला आल्यानंतर जर ब्रह्मचारी असला तर ब्रह्मचार्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास हे निरनिराळे असे आश्रम आहे. गृहस्थ आश्रमातून निर्माण होतात. ब्रह्मचारी गृहस्थस्य वानप्रस्थो यतिस्तथा इति गृहस्थ प्रभावत्सरा पृथगाश्रमा असे आश्रमाचे प्रकार आहे. आणि ब्रह्मचर्य व्रताने राहून 4, 3, 1 वेदाचे तरी अध्ययन करून मग गृहस्थाश्रम स्वीकारावा असा नियम आहे. वेदाध्ययन वेदो वावे दवापी यथाक्रमात्वापी लुप्त ब्रह्मचर्यो गृहस्थश्रमासेवेत. जी मुलगी आईच्या सपिंडातील, सहा पिंडातील व बापाच्या गोत्रातील नसेल अशी मुलगी द्विजाचा विवाहास योग्य असते. श्रीराम जय राम जय.